मुली येतात प्री काउन्सिलिंगला, मॅरेज काउन्सिलिंगला, काय डिमांड्स असतात मुलींच्या?
हं, हं. खूप सध्या तर खूप आहे.
लाईक?
<laughs> आता काय झालंय माहिती का, सतत सगळीकडे असतं की स्त्रीनी म्हणजे ती काय त्यागाची मूर्ती आहे, म्हणजे तीच सृजनाची शक्ती आहे आणि she is a super women, she can do anything. आणि तिने तिच्या भावनांचा म्हणजे सगळ्यांनी आदर करायला हवा आणि मुळात स्त्री म्हणूनच तिचा एक आदर करायला हवा. मी तुमचं सांगते, उत्तर देते, पण <clears throat> भारतामध्ये जी स्त्री अधिकारांची चळवळ सुरू झाली त्यात पहिला मुद्दा होता की स्त्रीला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळावा, त्याच्यानंतर तिला सामाजिक अधिकार मिळावे आणि प्रॉपर्टीमध्ये अधिकार मिळावा. आणि ह्यातला शेवटचा जो मुद्दा होता तो ऐकून मला हसायला येतं नेहमी की स्त्रीला विशेषाधिकार द्यावा. अहो, तुमचा पहिला मुद्दा हा होता की तुम्हाला स्त्री म्हणून न जगता माणूस म्हणून जगण्याचा अधिकार हवा आणि हे मिळाल्यानंतर तुम्हाला पुन्हा विशेष अधिकार हवा एक स्त्री म्हणून.
ओळख मिळावी एक, हां. तर तोच तर विशेष आहे ना?
मग हे तुम्ही जिथे होतं तुम्ही तिथेच आणून ठेवलंय.
मग ही विशेष अधिकाराची परिभाषा काय आहे?
हीच जी तुम्ही म्हणालात ना आत्ता जो प्रश्न आहे की आत्ताच्या मुलींचं हे काय चाललंय, हे तेच आहे.
किंवा डिमांड्स काय आहेत म्हणजे लग्न?
डिमांड्सच आहेत आता ह्या की आम्ही स्त्रिया आहोत, आम्हाला खूप भावना आहे, आम्ही तुमच्याकडच्या नोकर नाही, त्यामुळे आम्ही घरची कामं करणार नाही.
ही पहिली डिमांड.
पहिली डिमांड. त्याच्यानंतर आम्ही काय सगळं दुसऱ्यांची सेवा करायला आलो आहे का, आम्ही काही नोकर आहोत का, त्यामुळे आम्हाला मोठ्यांचं काही करायचं नाही. दुसरं. तिसरं असं की मला फिरायला आवडतं, मला घेऊन जा, ते ठीक आहे की तुम्हाला एकमेकांसोबत वेळ घालवायला मिळतो, क्वालिटी टाईम. मला तर क्वालिटी टाईम हा शब्द असा वाटतो की तिथे जाऊन एकमेकांच्या उखाळ्या पाखाळ्या, एकमेकांची उणीदुणी आणि डिमांड जर काढायला तुम्ही क्वालिटी टाईम म्हणत असाल तर मग what is the use of your education?
कन्सेप्टच काय?
You are not groomed. Quality time याला म्हणतात की तुला तुला जे हवं आहे ते कर, I will be there. म्हणजे तुला जर फक्त समुद्र पाहायचा आहे ना बसल्या बसल्या, तर चल मी नुसतं बाजूला बसतो. किंवा त्याला जर डिमांड असेल की नाही आज मला ह्याच्यावर बसायचं आहे, तलावाकाठी बसायचं आहे, टेकडीवर जाऊन बसायचं आहे, ओके तू बस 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 बस.
बस साथ दे.
These are my soul things. म्हणजे ज्याने माझा सोल रेज्युमिनेट होतो त्याच्या याच्यामध्ये जेव्हा तू सोबत आहे, हा क्वालिटी टाईम आहे.
पण इतपत समजून घेण्याची tendency आहे.
The quality of relationship काही जणांची आहे हेही सांगते, पण तिथे मग प्रॉब्लेम कसा येतो की असे लोक वेडे वाटतात लोकांना.
क्या बात!
क्या किया वहां जाके? एक फोटो भी नहीं निकाली. हे जे सोशल बर्डन आहे ना.
ते सोशल मीडियाला दाखवण्यासाठी.
येस.
अच्छा.
तर तुम्ही एकमेकांना एन्जॉयच करत नाही आहात. म्हणजे मी तू खुश आहेस हे पाहून मला छान वाटतंय, मला गूजबम्प्स येतात आहे. That is quality.
म्हणजे ते डोळ्यात भरून घेण्यापेक्षा Capture करण्यात जास्त इंटरेस्ट आहे.
Yes. पण आता प्रॉब्लेम असा आहे की मी किती तोळ्याचा नेकलेस घातलेला आहे, मला डायमंड्स किती कॅरेटचे मिळालेले आहेत. This is how we keep demands.